Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. सहकारनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या धनकवडी परिसरामध्ये मंगळवारी मध्यरात्री गोंधळाची आणि दहशतीची घटना घडली आहे. केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर या भागामध्ये 3 अज्ञात व्यक्तींनी वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली आहे. ही घटना 23 जुलै रोजी रात्री 11:45 ते 1 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अज्ञात हल्लेखोरांनी एकूण 15 ऑटोरिक्षा, 3 कार, 2 शालेय बस आणि 1 पियाजो टेम्पो यांची काचफोड करत मोठं नुकसान केलंय. हे गुन्हेगार वाहनांच्या रस्त्यावर असलेल्या पार्किंगवर तुफान हाणामारी करत फिरत होते. त्याचवेळी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या 2 नागरिकांना देखील मारहाण करून जखमी करण्यात आले. या दोघांना तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सहकारनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केलाय. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या डीबी शाखा आणि स्थानिक पोलीस अधिकारी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असून आरोपींची ओळख पटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे रात्री गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.